मित्रांनो, कातर खटावचं मैदान झालं, त्यात अ, विजेची जो- जोडी अर्जुन आणि राजा. आणि विशेष अ, कौतुक बैलाचं करावं ला- लागेल की बैलगाड्या चालू झाल्यापासून फार कमी म्हणजे एखाद्या दुसऱ्या बैलाला ते शक्य झालं असेल, सलग चार मैदानात एक नंबर आणि तेही म्हणजे प्रतिष्ठेच्या मैदानात. दादा, ही यश य- वेगळं आहे, काय सांगले यशाबद्दल?
हा नाही, आज आजचं तसं यश वेगळंच आहे. सर्व टॉपमधलेच होते समधे, कारण आम्ही बघितलं समधीच आहे ती, कारण आपलीच बैल आहे ती आणि कारण महाराष्ट्रात ही गाजत असलेलीच बैल आहे ते, त्यात आपण एक नंबर करणं एवढं सोपं नाही, कारण आपल्या कोतीच्या म प्रमाणे सोपं नाही ना, त्यामुळं या आजचा आनंद वेगळाच आहे.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. बरं, नियोजन बाबूशेठ वगैरे करत असतील, पण मला मधला काळ अ, ब- विचारायचे, ज्यावेळेस बैल अपयशी होत होता, अगदी मोठ्या मैदानातही अपयश आलं, तर कशा पद्धतीनं मग काय काय प्रतिक्रिया यायची, म्हणजे क- काय काय लोक म्हणत बी असणार बैल संपला वगैरे काय?
मग म्हणत होते की कारण ते पायवर धरलेला ते तुम्ही दाखवला म्हणजे तुमच्या तुमच्या मार्फतच म्हणाय थोडक्यात.
हम्म. हम्म.
त्यावेळेला माणसं म्हणले की बैल संपला, हा राजा संपला आता, पण तो तसा संपत नसतोय, कारण माणसांचा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे लय जास्त आहेत ना.
हा. आणि मी म्हटलेलं आहे की एकदा म्हणलं, पुसेगावचा सेवागिरींचा आशीर्वाद ज्या बैलावर आहे तो बैल कसल्याही संकटातून बाहेर निघणार.
निघाला निघाला त्यातनं पुढं आपल्याला अडचण नाही आली ना.
हम्म ना?
सेवागिरी महाराजांना तेवढं म्हणजे सांभाळलंय, कारण त्यांना त्यांचा आशीर्वाद आहेच आणि आम्ही मधनातनं तिकडे गेलो तर पाया पडून हे जातोच त्यांना.
हम्म. बर. हा ना?
हो.
काय नक्की हो पायाला झालं, निदान लागलं का नाही त्याचं? आता आहे का व्यवस्थित?
नाही, अजून नाही व्यवस्थित तो, नाही नाही, निदान त्याचं काय सुद्धा झालं नाही.
नाही लागलं. म्हणजे आपण म्हणू की त्याचा पाय एक इंजर आहे, थोडा अ, दुखापत आहे, तरी हे स्पीड.
हम्म. हा, हे आहे की मग आता आपल्याला बघा की आपण मला वाटतंय जेवढी मोठी मैदानात खेळलोय तेवढे ते तीन पायावरच खेळलाय बैल, कारण अजितदादा केसरीला पसनं त्यानं पायावर धरला आपला.
हां हा ना?
हो.
एक अ, पुसेगावचाच एक हिंद केसरी बैल होऊन गेलेला शिवराज ट्रॅव्हल पुसेगाव, तोही तीन पायावर करिश्मा करायचा, महाराष्ट्र जिंकले. आता राजानं बी चालूच केलंय ते.
रा राजाने ते चालू केलं, कारण परवा मला विचारला ते म्हणजे सांगितलं की पुसेगावचा होता बैल तसा तीन पायावरच होता, तसं राजानं सुद्धा तीन पायावर चालवलंय आता.
हा. बर, आता जास्त वेळ घेत नाही, एक ठ- मोठी मुलाखत घेऊच आपण कधीतरी. तर एवढं मोठं यश आणि सलग च- चार मैदानात एक क्रमांकाचं घेणं हे कुठल्याही बैलगाडी मालकाला एक स्वप्न होत असतं. एवढं यश मोठं भेटलं, तर आजचं यश कुणाला समर्पित कराल?
निंबाळकर सरांना करू की.
करू ना.
हां, कारण कसं आहे, त्या बी आपल्या जोडीतलेच होते, त्यांच्या बैलाबरोबर आपला बैल पळाला आहे, संबंधच चांगलं होतं त्यांचं ना आपलं, त्यामुळे त्यांना समर्पित करून टाकूया.
कारण काय? हम्म. हम्म. तर मित्रांनो, हे कातर खटावचं जे मैदान झालं त्यात आपण राजेची थोडी ब गप्पा केल्या. आता चला अर्जुनकडे जाऊया. मित्रांनो, जे कातर खटावचं मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्यासोबत आहे अर्जुन.
सांगा कशा पद्धतीनं नियोजन झालं होतं काय हे?
नियोजन याचं आमचे बाप्पू शेठ आंबेकर त्यांनी आणि सोन्या डायव्हरने नियोजन केलं होतं हे.
हम्म. हो, सोन्या ड्रायव्हर महाराष्ट्रातील एक अ, हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणू आपण. कसं काय कसं नियोजन हे सुचलं की ही गाडी पळू शकेल असं कॅल्क्युलेशन कसं झालं?
नाही, ही गाडी मागच पळणार होती.
हम्म.
मागं जरा दुसरा पायरा झाल्यामुळं ही गाडी पळाली आज.
हां. तुम्ही स्वतः जाकी होता आहे आणि भरपूर गाड्या पळवल्यात. कसं बघता ह्या गाडीकडं, म्हणजे स्पीड कसं लागलं?
नाही, गाडी चांगली पळाली.
हम्म. बरं, तुम्ही काय बसला नाही?
नाही, माझ्या हाताला लागल्यामुळे मी बसलो नाही.
बरं बरं बरं. सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे ड्रायव्हरांचं जे निरीक्षण असतं त्याच्यामुळे हे मोठं यश भेटलं, हे विजय भेटलं. महाराष्ट्रातील सगळ्या म्हणजे पण म्हणून नामांकित बैल इथं पळायला आली होती आणि अर्जुनला पुन्हा एकदा म्हणजे गुलाल विजेतेपद. हो, कितवा गुलाल
हा आत्तापर्यंत सतरावा, हा अठरावा गोल आले सलग.
सलग?
दोन तीन मैदानं थोडं आमचं पेडगावचं नियोजन थोडं हे झालं, पण काय अडचण नाही, पण परत तिथं एक नंबर केला.
हं. हो
हां, हे अठरावा गोल आले.
वा बर. आता क मला ब- काय लोकांनी अं, विचारायला लावलेलं की काय हो बैलाला काय तिकडच्या ब- बैल जे आहेत आपण विदर्भातली कशी एवढी पळतात ना, हे तर आदत आहे, वाटत बी नाही.
नाही पळते आता इकडं, तिकडल्यापेक्षा इकडं बैल जास्त पळतोय आत्ता.
हा ना, कारण तिथं पळायचे फक्त एक सहाशे फूट किंवा पाचशे फूटच, पण इकडं पळायचे <coughs> म्हणजे जवळजवळ आपण म्हणू तीन हजार फूट, शंभर हजार हजार फूट, आता तीन हजार फूट पळायचे.
हम्म. हम्म.
बैलाला कमालीचा वेग आणि दम भरत नाही.
हां. नाही नाही, तर काय त्याचं खुराक, खाणं पिणं सगळं मेंटेन बाप्पू आंबेकर हे सगळं त्याचं नाही का टाईम टू टाईम सगळं पाहणं आणि लक्ष देणं, त्याशिवाय बैल पळतात का एवढे?
हम्म. हम्म. हम्म.
सगळं निरीक्षण त्यांचं रोज सकाळचं संध्याकाळचं दोन दोन टाईम लक्ष दिल्यानंतर आणि इथं आल्यावर त्याला चांगले पैरे आणि नियोजन सोन्या डायव्हर आणि बाप्पूंनी केल्यामुळं अजून बैल जास्त पळायला लागला.
हां. हम्म. हम्म. हा हा विजय कोणाला समर्पित कराल, कारण मोठा विजय आहे.
हा वि हा विजय ना आम्ही आज ते आपल्यात नाही आहेत, त्यांची स्वप्न आम्ही पूर्ण केले, पण आम्ही आज हा विजय एक नंबर हा निंबाळकर सरांना आज आम्ही हा विजय समर्पित करतो.
हम्म. हम्म. ठीक आहे.